आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ईश्वरपूर पेठ गोळेवाडी परिसरात बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. ईश्वरपूर पेठ येथील गोळेवाडी सरकारी दवाखान्याच्या पाठीमागील परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास काही नागरिकांना बिबट्या दिसल्याचा दावा करण्यात आला असून ही माहिती वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सरकारी दवाखान्याच्या मागील बाजूस मोकळी जागा, झुडपे व शेतजमिनी असल्याने बिबट्या लपण्यासाठी अनुकूल परिस्थिती असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. दवाखान्यात रुग्ण, कर्मचारी तसेच आजूबाजूच्या वस्त्यांमधील नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता चिंतेचे वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच काही जागरूक नागरिकांनी वन विभागाला कळवले आहे. मात्र अद्याप अधिकृतरित्या बिबट्याच्या उपस्थितीबाबत खात्री करण्यात आलेली नसली तरी खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. रात्रीच्या वेळी एकटे फिरणे टाळावे, लहान मुले व वृद्धांची विशेष काळजी घ्यावी, तसेच संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ प्रशासनाला माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान बिबट्याच्या दर्शनामुळे ईश्वरपूर पेठ गोळेवाडी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीसोबतच प्रशासनाच्या तत्काळ कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. वन विभागाने तातडीने गस्त वाढवून पिंजरा लावावा व परिसर सुरक्षित करावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.